या की या. नमस्कार, आपण आज पाहतोय पुण्यातील गणेश उत्सव. तर हा पुण्यातील आहे दुसरा मानाचा गणपती, तांबडी जोगेश्वरी गणेश मंडळाचा हा गणपती आहे. तर अ, आपण बघू शकता इथे अ, भक्तांची गर्दी रांग लागलेली आहे दर्शन घेण्यासाठी. तरी माझ्यासोबत आहेत मंडळाचे अध्यक्ष, तरी आपण त्यांच्याशी संवाद साधूया. तर आपल्यासोबत आहेत मंडळाचे अध्यक्ष, तरी त्यांना आपण विचारूया की नेमकी ही परंपरा कशी आहे आणि काय वारसा लाभलेला आहे. नमस्कार सर, काय सांगाल मान दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी परंपरेबद्दल?
नमस्कार. जय जोगेश्वरी गजानन. पुण्यनगरीतील मानाचा दुसरा गणपती का असा जो सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे, त्याचं कारण असं आहे की आपण घरातलं कुठलंही कार्य असू ते आपण पहिलं ग्रामदैवत कसबा गणपती आणि ग्रामदेवता तांबडी जोगेश्वरी ह्याला आपण आमंत्रण करतो आणि आपण घराची शुभकार्याची सुरुवात करतो आपण. तर त्याच अनुषंगाने हा व्यवस्थेचा भाग आहे की मानाचा पहिला क्रमांक कसबा गणपती, मानाचा दुसरा क्रमांक तांबडी जोगेश्वरी. ही परंपरा एकशे तेहतीस वर्ष आज तागायत पुढं चालू आहे.
हा नेमका दुसरा गणपती मानाचा म्हणजे कसा आपल्याकडे आले मान किंवा परंपरा?
त्यामुळे मान हा ग्रामदैवत श्री तांबडी जोगेश्वरी सा मंदिर आहे, त्या मंदिराचा हा असल्यामुळे ग्राम मानाचा दुसरा गणपती की पुण्याचं ग्रामदैवत आहे, ग्रामदेवता कसबा गणपती आहे, म्हणून त्यांना एक क्रमांक आहे आणि आम्हाला दोन क्रमांक आहे.
एकंदरीत उत्सवाबद्दल काय सांगाल, लोकांचा कसा आहे प्रतिसाद किंवा?
लोकांचा खूप प्रचंड प्रतिसाद आहे. उत्सव फार आनंदात साजरा करत आहोत आणि गणरायाचरणी हीच विनंती की शेवटपर्यंत वीस निर्विघ्न पार पडावा.
धन्यवाद, thank you.